आज राष्ट्रीय आरोग्य अभियान अधिकारी कर्मचारी एकत्रीकरण समिती महाराष्ट्र राज्य अंतर्गत संबंध महाराष्ट्रामध्ये एकूण पस्तीस हजार कंत्राटी कर्मचारी या बेमुदत कामबंद आंदोलनामध्ये आज दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू केलेलं आहे आणि या बंद आंदोलनामध्ये समाय सर्व लोक आमच्यामध्ये सामील झालेले आहेत. या लोकांच्या मुख्य मागण्या म्हणजे शासनाने दहा वर्ष व दहा वर्षापेक्षा जास्त सेवा झालेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना एन एच एमच्या कंत्राटी कर्मचाऱ्यांना सेवेमध्ये समायोजन करून घेण्याबाबत चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी शासन निर्णय पारित केला व त्या निर्णयामध्ये पारित केल्याच्या नंतर समकक्षी शैक्षणिक अर्हतेनुसार समायोजन करण्याबाबत शासनाने त्यावेळेला ध्येय धोरण जाहीर केल्याच्या नंतर, परंतु आज सव्वा वर्ष झालं शासन याबाबत कुठलीही कार्यवाही केली नाही. आमचे एकूण एकोणसत्तर कॅडर आहेत. एकोणसत्तर कॅडरपैकी फक्त दोन कॅडरचं आज समायोजन झालेलं आहे, सपोर्ट स्टाफ आणि आमचे वाहन चालक आहेत यांचं. उर्वरित सदुसष्ट कॅडर राहिलेले आहेत. सदुसष्ट कॅडरचं समायोजन करण्याबाबत शासनाला आम्ही दहा व अकरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानावर बेमुदत कामबंद आंदोलनाच्या दरम्यान आम्ही तिथंसुद्धा हाक दिली होती आणि शासनाने त्यावेळेला आम्हाला समायोजन करण्याबाबत एक कृती कार्यक्रम किंवा वेळापत्रक जाहीर करून आम्ही समायोजित करतो असं आम्हाला आधी आश्वासित केलं होतं, परंतु त्याच्याबाबत कुठली आजपर्यंत त्याची पूर्तता केलेली नाही शासनाने. त्या पूर्तता केली नसल्यामुळं आम्ही आज संबंध महाराष्ट्र राज्यामध्ये एन एच एमचे कंत्राटी कर्मचारी यांनी आज बेमुदत कामबंद आंदोलन सुरू केलेलं आहे व हे बेमुदत कामबंद आंदोलन शासन जोपर्यंत सकारात्मक निर्णय आम्हाला लेखी स्वरूपात देत नाही तोपर्यंत आम्ही हे बेमुदत कामबंद आंदोलन मागे घेणार नाहीत.
आमची मुख्य मागणी आहे समायोजन, जे दहा वर्ष दहा वर्षापेक्षा जास्त झालेले आहेत आणि जे नऊ वर्ष दहा वर्ष दोन वर्ष असे जे सर्व एन एच एम कंत्राटी कर्मचारी आहेत ना, तर मुख्य मागण्या दोनच आहेत. पहिलं समायोजन आणि समान काम समान वेतन. जेही कर्मचारी आहेत आमच्या जे समायोजन होऊन गेल्यानंतर त्यांना समान काम समान वेतन लागू लगेच्या लगेच शासनानं करावं. कोविड काळामध्ये आम्ही एवढं सहकार्य केलं शासनाला, आमचं स्वागत केलं त्यांनी, वरून हार फुलं आमच्या वाहिले. मग आता आम्हाला समायोजनाची वेळ आली तर आम्हाला का नाही शासन परमनंट करत आहे? आमच्याकडे डाटा तयार आहे म्हणतात, सगळं शासन रेडी आहे म्हणतात, मग आता फक्त ऑर्डर द्यायच्या आहेत ना. सव्वा वर्ष सव्वा वर्ष झालं आणि एकच शब्द सतत आम्हाला शासन म्हणते की धोरणात्मक निर्णय आणि हे पॉलिसी टेंडन्सी आहे. मग पॉलिसी टेंडन्सी तुमची आहे ना, मग पॉलिसीला वेळ दिलेला आहे तुम्हाला आमच्याबद्दल तयार करायला, तर ह्या पॉलिसीचा आत्ता फा आत्ता फायदा होणार नाही तर काय? आमचा एक एक कर्मचारी आत्ता जीवाशी बेतात आहे. बरेच जण आमचे कर्मचारी जीवाशी गेलेले आहेत, त्याची भरपाई कोण करून देणार? शासनच ना. कारण की आम्ही आमचं संसार वगैरे सोडून, लेकरं बाळं सोडून आम्ही ड्युटी करतो ना, तेव्हा आम्हाला कळतं की बाबा आमचं लेकरू आहे, आम्ही आरोग्य सेवेमध्ये आहेत. आरोग्य हा स- म्हणजे आयुष्याचा कणा आहे. त्या कणालाच तुम्ही जर दुर्लक्ष करत असाल तर आम्ही कुठे कोणाकडे पाहणार? आम्ही शासनाला एकच आवाज देऊ इच्छितो की आम्हाला लवकरात लवकर स समायोजन करून घेऊन आमच्या हातात ऑर्डर द्या. ह्याच्या ह्याच्याशिवाय आम्ही माघार घेणार नाही.